नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे आपले Jyotish Guru या चॅनलवर. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर लगेचच चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला नवीन व्हिडिओची माहिती वेळेवर मिळत राहील. चला तर मित्रांनो, सुरू करूया. वर्ष दोन हजार सव्वीस मेष राशी. अहो, तुम्ही तर अग्नीची संतान आहात. तुमची राशी अशी आहे की जी रस्ता शोधत नाही, रस्ताच बनवते. आणि दोन हजार सव्वीसमध्ये हीच अग्नी पुन्हा एकदा भडकणार आहे. पण ही अग्नी तुम्हाला जाळणार नाही, तर तापवणार आहे, तुम्हाला निखारणार आहे. जसे सोने आगीत तापून निखारते, तसे दोन हजार सव्वीसमध्ये मेष राशीवाल्यांची प्रतिभा निखारून समोर येईल. दोन हजार सव्वीस मेष राशीवाल्यांसाठी नेतृत्व आणि निर्णयाचे वर्ष आहे, म्हणजे लीडरशिप आणि डिसिजन पॉवरचे वर्ष. गेल्या काही वर्षात तुम्ही स्वतःला थोपवून धरले होते, काम थांबले होते, पावले थांबवली होती, काही कारणाने तिथेच अडकून राहिले होते. पण आता ही अग्नी पुन्हा भडकणार आहे. तुम्ही प्रचंड वेगाने त्या दिशेने पुढे जाल आणि जे काम अर्धवट राहिले होते ते पूर्ण कराल. कारण शनी अकराव्या भावात बसून तुमचे संपर्क वाढवणार आहे. गुरु दुसऱ्या भावात येऊन धनाची धार आणतील, धन आकर्षित करतील आणि बाराव्या भावात राहू देव बसून तुमच्या लपलेल्या इच्छांना जागृत करतील. हाच तो वर्ष आहे जेव्हा तुमची जुनी हिचकिचाहट संपेल, तुमच्यात नव्या साहसाचा उदय होईल. तुम्ही ते काम कराल जे कधी केले नव्हते आणि येथूनच तुमचे पाऊल पुढे पडेल. सगळी कामे पूर्ण होतील. आता जानेवारी ते मार्चपर्यंत या वर्षाची सुरुवात थोडी अव्यवस्थित असेल, पण जोशाने भरलेली असेल. सूर्य आणि मंगळ तुमच्या दशम भावाला सक्रिय करतील. तुमच्यात काहीतरी करून दाखवण्याची प्रचंड इच्छा जागी होईल. एप्रिल ते जून या काळात तुमची कामे सिद्ध होऊ शकतात, पण संघर्ष करताना संतुलन ठेवावे लागेल. शनी बाराव्या भावात बसून लांबचा प्रवास घडवतील आणि जे जुने मुकदमे, विवाद अजून अनसुलझे आहेत ते पुन्हा उफाळून येतील. कोर्ट कचेरीचा सामना करावा लागेल. पण राहू अकराव्या भावात बसून अप्रत्यक्षित ठिकाणाहून धन देण्याची बातमी देत आहेत. कदाचित तुम्ही खूप आधी केलेले काम आता फळ देईल. राहू भगवान तुम्हाला ते धन देणार. व्यवसाय करणाऱ्यांसाठी हा काळ प्रगतीचा आहे. ज्यांना नवीन व्यवसाय सुरू करायचा आहे त्यांनी हाच काळ पकडावा. राहू अकराव्या भावात बसून तुमचा व्यवसाय प्रचंड वेगाने पुढे नेईल, पण कुटुंबातील लोक त्रास देण्याचा प्रयत्न करतील. शनी बाराव्या भावात बसून कुटुंबाकडून तंगी निर्माण करतील. बुद्धी आणि विवेकाने हाताळावे लागेल. विदेशात जायचं स्वप्न आहे ते साकार होईल. नोकरी करणाऱ्यांनी विदेशासाठी प्रयत्न केले तर यश मिळेल आणि जर तुम्ही कोणत्या आध्यात्मिक गुरूंच्या संपर्कात असाल तर त्यांचा आशीर्वाद मिळेल, ज्यामुळे सगळ्या समस्या सोप्या होतील आणि भविष्य उज्ज्वल दिसेल.
जुलै ते सप्टेंबर हा रिश्त्यांचा, परीक्षेचा आणि नव्या निर्णयाचा काळ आहे. नातेसंबंधांची खरी खोली समजेल. जुने मित्र सोडून जातील, पण घाबरू नका. नवे मित्र येतील जे तुमच्या भावना समजतील आणि खंबीर साथ देतील. वैवाहिक जीवनात काही तडे जाऊ शकतात. पतीपत्नीमध्ये मतभेद होतील, पण एकमेकांना समजून घेऊन बोलून समस्या सोडवण्याचा प्रयत्न करा, नाहीतर खूप त्रास होईल. करिअरमध्ये लीडरशिप मिळण्याची शक्यता आहे किंवा ट्रान्सफर होऊन नवीन जबाबदारी मिळेल. नवीन व्यवसाय करायचा असेल तर सप्टेंबरपर्यंत थांबा, नंतर सुरू करा, नाहीतर नुकसान होऊ शकते. हा काळ धैर्य आणि आत्मचिंतनाचा आहे. मेंटल हेल्थकडे लक्ष द्या, मानसिक संतुलन बिघडू शकते. ऑक्टोबर ते डिसेंबर हा काळ प्रशंसा, पुरस्कार आणि स्थिरतेचा आहे. तुम्ही वर्षाच्या सुरुवातीला जे बीज पेरले ते आता फळ देणार. धन येईल, नवीन वाहन, नवीन प्रॉपर्टी, कुटुंबात मांगलिक कार्य. साहस आणि धैर्य तुमची साथ देतील. गुरूंच्या कृपेने नाव प्रतिष्ठा वाढेल. फक्त अहंकारापासून सावध राहा. शेवटी सांगते, मेष राशीवाल्यांसाठी दोन हजार सव्वीस हा संघर्षाचा नाही, संस्काराचा वर्ष आहे. आग तुमची मित्र आहे, भाग्य तुमचा साथी आहे. फक्त विश्वास ठेवा, कर्म करा आणि लक्षात ठेवा, तुम्ही थांबायला जन्माला आलेले नाही आहात. तुम्ही जन्माला आले आहात काहीतरी करून दाखवायला. म्हणून मित्रांनो, कमेंट करून नक्की लिहा की मला विश्वास आहे, मी काहीतरी करून दाखवणार. आम्ही सांगितलेले हे सामान्य फलकथन आहे. तुमच्या जन्मकुंडलीत कोणता ग्रह कोणत्या भावात आहे, कोणती युती आहे, कोणती दृष्टी आहे, हे पाहूनच अचूक भविष्य सांगता येते. म्हणून नक्की जन्मकुंडलीचे विश्लेषण करून घ्या. कुठे अडचण असेल तर उपाय करा. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि मनात काही प्रश्न असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.